बतावणी करून मंगळसूत्र घेऊन जाणाऱ्या २ आरोपी महिलांना आंबेगाव खुर्द पुणे शहर पोलिसांनी अटक केली आहे. आशाबेन मंगाभाई सरवैया, राहणार तरकारी मार्केट यार्डजवळ सासवड, मूळ राहणार भावनगर गुजरात, सोनूबेन आकाशभाई सरवैया, वय वर्ष 30 अशी अटक केलेल्या महिलांची नावं असून आरोपी महिलांकडून 1,02,000 रुपये किमतीचे 8 ग्रॅम वजनाचे एक चैनचे सोन्याच्या दागिन्याचे 2 वाट्या असलेले मणिमंगळसूत्र जप्त करण्यात आलं आहे. पोलीस अंमलदार प्रमोद भोसले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत आरोपी महिला सासवड इथं राहत्या घरी असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार अजय कामटे, शिवाजी पाठोळे, महिला पोलीस अंमलदार दीक्षा मोरे यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन आरोपी महिलांना ताब्यात घेतले. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत 15/10/2025 रोजी दुपारी 1:15 वाजेच्या सुमारास ओम किराणा मालाच्या दुकानासमोर साई मित्र मंडळ गणपती मंदिरा शेजारी संतोषनगर कात्रज पुणे इथं अनोळखी महिलांनी फिर्यादीला पिवळे धातूचे मणी देऊन ते सोन्याचे आहेत असं भासवून फिर्यादीच्या मंगळसूत्रापेक्षा जास्त वजनाचं आहेत असं सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र घेऊन पळून गेले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.